नमस्कार मंडळी, माझ्या प्रिय चाहत्यांनो, मी तुमची प्रिया मराठे. आज मी तुमच्यासमोर आहे, पण शरीराने नाही तर आठवणीने. माझ्या आवाजात आता थोडासा थकवा आहे, पण मला समजून घ्या. माझं आयुष्य एक सुंदर नाटक होतं आणि आता त्याचा शेवटचा अंक सुरू आहे. मी खूप प्रेम मिळवलं, खूप टाळ्या ऐकल्या, खूप संवाद बोलले, पण आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत ते अभिनयाचे नाही, तर ते तुमच्या प्रेमाचे आहेत. तुम्ही मला वर्षा म्हणून ओळखलं, पण माझ्या आत एक साधी प्रिया होती, जी फक्त तुमचं प्रेम शोधत होती. शंतनू माझ्या शेजारी आहे, त्याचा हात माझ्या हातात आहे, पण आता माझा श्वास थांबतोय, शब्द थकतेत, माझं शरीर हरवतंय, पण आत्मा अजूनही तुमच्याशी बोलू इच्छितोय. माझा शेवट जवळ आलाय, पण माझी कथा संपलेली नाही मित्रांनो. ती तुमच्या आठवणीत जिवंत राहील, तुमच्या मनात गुंजत राहील. कृपया मला अश्रूंनी नाही तर स्मित हास्याने आठवा, कारण मी शेवटचे लढले, शेवटपर्यंत लढले, प्रेम दिलं तुम्ही आणि तुमचं प्रेम घेऊन निघत आहे. मंडळी, एकोणीसशे सत्त्याण्णव साली मुंबईच्या एका मंडळी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मुंबईच्या एका मध्यमवर्गीय घरात माझा जन्म झाला. घर छोटं होतं, पण स्वप्न मात्र गगनाला भिडणारी. खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाकडे पाहताना मला नेहमी वाटायचं, कधीतरी मी त्या आकाशात झेप घेईल. माझ्या डोळ्यात लहानपणापासून अभिनयाची चमक होती. टीव्हीवर एखादं नाटक चालू असलं की मी पूर्णपणे हरवून जायची. पात्राच्या भावना, त्यांचे संवाद, त्यांच्या हालचाली, सगळं काही माझ्या मनात खोलवर रुजत होतं. आमचं कुटुंब मला कलाक्षेत्राशी संबंधित नव्हतंच. वडील बँकेत काम करणारे, आई गृहिणी. घरात शिस्त होती, पण सर्वांना मोकळं आकाश नव्हतं. तरीही माझ्या मनात रंगमंचाची ओढ इतकी तीव्र होती की ती कोणत्याही मर्यादांना झुगारून न फुलत होती. मी आका आरशासमोर उभं राहून संवाद बोलायचे, स्वतःच्या कल्पनामध्ये पात्र करायचे आणि त्यांच्या भावनामध्ये हरवून जायचे. माझ्या छोट्या खोलीतच माझं पहिलं रंगमंच होतं. शाळा सुरू झाली आणि पहिल्याच वर्षीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात मी एक छोटंसं नाटक सादर केलं, राजा आणि गरीब माणूस. मी गरीब माणसाची भूमिका निभावली होती. त्या भूमिकेतील एक संवाद होता, राजा, तुझ्या सिंहासनावर बसून तू माझं दुःख पाहू शकतोस का? तो संवाद बोलताना माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. ते अभिनयाचे नव्हते, तर ते माझ्या मनातल्या भावनांचे होते. त्या क्षणी मला समजलं, अभिनय म्हणजे केवळ संवाद नव्हतं, तर भावना जगणं असतं. कॉलेजमध्ये गेल्यावर रंगमंचाशी माझं नातं अधिक घट्ट झालं. मी प्रत्येक नाटकात भाग घ्यायची. कधी नायक, कधी खलनायक, कधी हास्यविलास. प्रत्येक भूमिकेत मला एक नवीन जग गवसत होतं. त्या जगात मी हरवून जायची.
आणि त्याच जगात माझं अस्तित्व मला सापडायचं. एखादा नट सम्राट नाटकात गणपतराव बेलवरकरीचं बेलवरकरांची भूमिका केली होती. त्या भूमिकेने मला आतून हलवून टाकलं. प्रेक्षकांच्या टाळ्यांनी माझ्या आत्म्याला स्पर्श केलता. माझ्या अभिनयाच्या प्रवासात एक गोष्ट नेहमी ठळक होती. मी कधीच प्रसिद्धीच्या मागे लागले नाही. मी भावनाच्या मागे नाही धावलो. मला रंगमंचावर उभं राहून प्रेक्षकांच्या डोळ्यात भावना जगवायच्या होत्या. अभिनय माझ्यासाठी एक साधना होती, एक तपस्या होती. त्या लहानशा खोलीतून सुरू झालेला प्रवास आता रंगमंचाच्या प्रकाश झोतात पोहोचत होता. पण ही तर सुरुवात होती ना. पुढे काय घडणार होतं ते माझ्या स्वप्नांनी कधी कल्पनाही केली नव्हती. कॉलेज संपलं आणि जणू रंगमंचाचा पडदा खाली पडला. पण मी विश्रांती घेत नव्हते. ही तर खरी सुरुवात होती. अभिनयाच्या जगात पाऊल टाकणं म्हणजे स्वप्नाच्या समुद्रात उडी घेणं. कधी लाटावर तरंगणं तर कधी खोल पाण्यात बुडणं. ऑडिशन सुरू झाले. एका छोट्याशा खोलीत पंख्याखाली घाम गाळत मी माझे संवाद तयार करत असे. प्रत्येक ऑडिशनला जाताना मनात एकच विचार, आज काहीतरी घडेल. पण बहुतेक वेळा उत्तर असायचं, तुम्ही योग्य नाहीत. त्या शब्दांनी मला चिरलं, पण स्वप्न मोडली नाहीत. मी पुन्हा उभी राहिले, पुन्हा संवाद बोलले, पुन्हा अभिनय केला. कारण मला माहीत होतं माझं ठिकाण कुठेतरी आहे, कुठेतरी एक भूमिका माझी वाट पाहते. अखेर एक मराठी मालिकेत छोटीशी भूमिका मिळाली. ती भूमिका मोठी नव्हती, पण माझ्या आत्मविश्वासासाठी ती एक दीपावत होती. त्या छोट्याशा भूमिकेनेच मला कॅमेऱ्याच्या समोर उभं राहण्याची हिंमत दिली. आणि ए आणि एक दिवस एक कॉल आला, तुम्हाला पवित्र रिश्तासाठी ऑडिशन द्यायचंय. पवित्र रिश्ता एक मोठी हिंदी मालिका, लाखो प्रेक्षकांची आवडती. मी त्या ऑडिशनसाठी गेले. मनात प्रचंड भीती होती, पण तेव्हा मी वर्षाची भूमिका साकारली. तेव्हा जणू मी स्वतःच त्या पात्रात विरघळत चालले होते. तिचं दुःख, तिचं प्रेम, तिचं बंडखोरपणा सगळं काही माझ्या आत होतं. आणि त्या दिवशी मला निवडलं गेलं. वर्षा माझ्या आयुष्यात एक वळण ठरली. ती भूमिका केवळ एक काम नव्हतं, ती माझं दुसरं अस्तित्वच बनली. जेव्हा मी शूटिंगला जायचे तेव्हा मी वर्षाहून जगायचे. तिच्या डोळ्यातून जग पाहायचे, तिच्या संवादातून माझं मन मोकळं करायचे. लोकांनी मला ओळखायला सुरुवात केली. रस्त्यावर, स्टेशनवर, मॉलमध्ये वर्षा अशी हाक ऐकू यायची. त्या हाकामध्ये प्रेम होतं, ओळख होती आणि एक विश्वास होता की मी त्यांच्या भावनांना स्पर्श केला आहे. माझ्या अभिनयाने माझ्या त्यांच्या मनात काय हललं आहे. पवित्र रिश्ताने मला घराघरात पोहोचवलं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याने मला स्वतःला शोधायलाही मदत केली. मी एक कलाकार आहे हे मला त्या भूमिकेनं शिकवलं आणि त्या प्रवासात मला भेटली एक व्यक्ती जी पुढे माझ्या आयुष्याचा आधार बनली.
जसा माझा अभिनयाचा प्रवास बहरत होता, तसंच माझं वैयक्तिक आयुष्यही हळूहळू एक सुंदर चित्र न चित्र चित्रांनी बनत होतं, ज्यात प्रत्येक रंगाला एक भावना होती, एक आठवण होती. अभिनयाच्या जगात मी अनेक पात्र साकारली, पण आयुष्यातही खरी भूमिका मी स्वतःच लिहित होते. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन यायची, पण त्याचबरोबर ती एकटेपणाची सावलीही घेऊन यायची. प्रसिद्धी मिळत होती, पण ती एक पोकळीही निर्माण करत होती, जी केवळ प्रकाश झोतातून दिसत नव्हती. मी हसत होते, पण काहीतरी शोधतही होते. एक अशी साथ जी अभिनयाच्या बाहेरची माझ्या मनाला समजून घेईल. या प्रवासात अनेक माणसं भेटली. काही क्षणिक ठरल्या तर काही कायमच्या आठवणीत बनल्या. काहींनी माझ्या मनात उमलणाऱ्या भावनांना शब्द दिले, तर काहींनी त्या शब्दांना अर्थही दिला. पण एक व्यक्ती अशी भेटली जिने माझ्या आयुष्याला एक नवा सूर दिला, शंतनू. त्याच्या भेटीची ती पहिली वेळ अजूनही आठवते. एका छोट्याशा कार्यक्रमात एका कोपऱ्यात उभा असलेला तो आणि माझ्या अभिनयावर शांतपणे नजर ठेवत होता. त्याच्या डोळ्यात कौतुक होतं, पण त्याहून अधिक एक समजूत होती, जणू तो माझ्या आतल्या भावना वाचत होता. त्या नजरेने मला थांबवलं आणि त्या क्षणाने माझं आयुष्यच बदललं. शंतनू माझा प्रिय व्यक्ती नव्हता, तो माझ्या आयुष्याचा साथीदार, समजूतदार साथीदार होता. जेव्हा मी थकले, त्याने तेव्हा आधार दिला. जेव्हा मी गोंधळले, तेव्हा त्याने मला शांतपणे दिशा दाखवली. अभिनयाच्या चढ उतारामध्ये जेव्हा जगाने मला प्रश्न विचारले, तेव्हा त्याने मला उत्तर शोधायला मदत केली. आम्ही एकत्र अनेक क्षण जगलो. कधी मुंबईच्या गर्दीत, कधी जयपूरच्या आमेर किल्ल्यावर. त्या किल्ल्यावर काढलेले एक फोटो आजही माझ्या मनात कोरलेला आहे. त्या क्षणी मी फक्त एक अभिनेत्री नव्हते, तर एक प्रेमळ पत्नी होते, एक सखी होते आणि एक स्वप्न पाहणारी स्त्री होते. माझं वैयक्तिक आयुष्य आता अभिनयासारखं रंगमय झालं होतं. प्रत्येक दिवस एक नवा सीन होता, प्रत्येक भावना एक संवाद आणि त्या सगळ्या संवादामध्ये शंतनूचा आवाज होता, माझ्या मनाच्या तालावर चालणारा, माझ्या स्वप्नांना साथ देणारा. शंतनू मोघे, त्याचं नाव घेतलं की मनात एक शांत लाट उमटते. तो माझ्या आयुष्यात आला तेव्हा मी अभिनयाच्या शिखराकडे झेपावत होते, पण मनात एक रिकामी जागा होती, जी प्रसिद्धीने भरली नव्हती, जी केवळ समजूतदारपणानेच भरू शकत होती. आणि त्या शंतनूने ती जागा नुसती भरलीच नाही, तर ती एक मंदिर बनवली, जिथे माझ्या भावना, माझं अस्तित्व, माझं स्वप्न जपलं होतं. तो फक्त माझा पती नव्हता, तो माझा मित्र होता, माझा श्रोता होता, माझ्या प्रत्येक भूमिकेचा पहिला प्रेक्षक होता. जेव्हा मी एखाद्या सीनसाठी तासनतास तयारी करत असे, तेव्हा तोच शंतनू शांतपणे बाजूला बसून माझ्या संवादामध्ये हरवून जायचा. त्याच्या नजरेत कौतुक नव्हे तर एक समजूत असायची, जणू तो माझ्या आतल्या संघर्षाला शब्दाशिवाय समजून घेत असे.
कधी कधी अभिनयाच्या जगात निराशा यायची, एखादं काम नाकारलं जायचं, एखादी भूमिका दुसऱ्याला मिळायची आणि मनात प्रश्नाची गर्दी व्हायची, मी पुरेशी नाही का? अशा वेळी शांतनू माझ्या पाठीशी उभा राहायचा. तो काही मोठे भाषण देत नसे, पण माझा त्याचा एक हात माझ्या खांद्यावर असायचा आणि तो हातच पुरेसा असायचा. आम्ही एकत्र अनेक आठवणी निर्माण केल्यात. जयपूरच्या अजमेर किल्ल्यावर काढलेला ते फोटो, जिथे मी त्याच्या खांद्यावर डोकं टेकून उभी आहे आणि त्या नजरेत एक अभिमान आहे. त्या क्षणात मला जाणवलं की अभिनयाच्या प्रकाशझोतात जितकं मी झळकते, त्याहून अधिक मी त्याच्या प्रेमात उजळते. शांतनूने माझ्या करिअरला कधीच स्पर्धा मानली नाही. उलट तो माझ्या प्रत्येक यशाचा पहिला साजर यशाचा पहिला साजरा करणारा होता. जेव्हा वर्षाच्या भूमिकेसाठी मला पुरस्कार मिळाला, तेव्हा त्याच्याही डोळ्यात अश्रू होते. ते अभि अभिमानाचे होते, प्रेमाचे होते आणि ते त्या प्रत्येक क्षणाचे होते जे त्याने माझ्यासाठी जगले होते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जेव्हा जगाने मला प्रश्न विचारले, तेव्हा शांतनूने उत्तर शोधायला मदत केली. आणि जेव्हा आयुष्याने मला कठीण प्रश्न विचारला, जो पुढच्या भागात उलगडेल, तेव्हा त्याने मला एकटं पडू दिलं नाही. सगळं काही सुरळीत चाललं होतं. अभिनय, प्रेम, कुटुंब, स्वप्न सगळं एका सुंदर लयीत चाललं होतं. पण आयुष्य कधी कधी अशा वळणावर नेतं जिथे आपण स्वतःलाच हरवून बसतो. आणि माझ्या आयुष्यात ते वळण आलं. एक दिवस मला साध्या वैद्यकीय तपासणीत डॉक्टरांनी सांगितलं, कर्करोग. त्या शब्दांनी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जणू माझ्या आयुष्याच्या रंगमंचावर अचानक अंधार पसरला. मी काही क्षण गप्प बसले. काही समजत नव्हतं. माझ्या मनात एकच विचार, मीच का निवडले? शांतनू माझ्या शेजारी होता. त्याच्या चेहऱ्यावरही धक्का स्पष्ट होत होता, पण त्याच्या डोळ्यात एक ठामपणा होता. त्याने माझा हात घट्ट पकडला आणि फक्त एवढंच म्हटलं, आपण यातून बाहेर पडू. त्या क्षणापासून माझा अभिनय थांबला नाही, पण रंगमंचच बदलला. आता मी एका लढवय्याची भूमिका साकारत होते. किमोथेरपी सुरू झाली. शरीर थकायला लागलं, केस गळायला लागली. आरशात पाहताना मी स्वतःला ओळखू शकत नव्हते. पण मनात एक जिद्द होती, मला लढायचंय. शांतनूने मला कधीही एकटं पडू दिलं नाही. प्रत्येक उपचाराच्या वेळी तो माझ्यासोबत असायचा. जेव्हा मी रडायचे, तेव्हा तो माझ्या अश्रूंना शब्द द्यायचा. जेव्हा मी बोलू शकत नव्हते, तेव्हा त्याने माझ्या मनातलं समजून घेतलं होतं. त्याच्या उपस्थितीने मला बळ मिळत होतं. जणू तो माझ्या वेदनावर एक शांत सावली टाकत होता. माझ्या चाहत्यांनी मला खूप प्रेम दिलंय. त्यांच्या प्रार्थना, संदेश, शुभेच्छांनी मला एक वेगळं बळ दिलंय. मी जाणवतं मला जाणवतं, माझं आयुष्य केवळ माझं नाही, ते हजारो मनाशी जोडलेलं आहे. मी ठरवलं की मी ही लढाई केवळ स्वतःसाठी नाही, तर प्रत्येकासाठी लढणार जो या आजाराशी झुंज देतोय.
आज माझं जीवन एक युद्धभूमी बनलं होतं आणि मी त्या युद्धात एक योद्धा होते. अभिनयाने मला भावना व्यक्त करायला शिकवलं होतं, पण या लढाईने मला स्वतःला शोधायलाही शिकवलं. कर्करोगाच्या निधनानंतर प्रत्येक दिवस एक युद्ध होता. शरीर थकत चाललं होतं, मन अजूनही झुंज देत होतं आणि किमोथेरपीच्या वेदना, औषधाचे दुष्परिणाम आणि आरशात दिसणारा बदललेला चेहरा या सगळ्यांनी मला मनाला हादरून टाकलं होतं. पण मी ठरवलं होतं, मी हार मानणार नाही. पहिल्या उपचारानंतर जेव्हा माझे केस गळायला लागले, तेव्हा मी आरशासमोर उभी राहिले आणि स्वतःला पाहिलं. डोळ्यात अश्रू होते, पण त्याच डोळ्यात एक जिद्दही होती. मी केस पूर्णपणे कापले आणि त्या क्षणी मला जाणवलं, ही मी आहे जी लढते, जगते. शांतनूने त्या क्षणाला माझ्या हातात आरसा दिला नाही, तर माझा हात हातात धरला. त्याने मला सांगितलं, तू खूप सुंदर आहेस, कारण तू धैर्यवान आहेस. त्या शब्दांनी माझ्या मनाला एक नवा प्रकाश जाणवला. मी पुन्हा रंगमंचावर उभी राहिले, not as a actress but as a warrior. प्रत्येक उपचारानंतर मी थोडी अधिक थकलेली असायचे, पण तुमच्या प्रार्थना, तुमचे संदेश आणि तुमचं प्रेम मला बळ देत होतं. काही चाहत्यांनी मला पत्रही लिहिली, काहींनी त्यांच्या स्वतःच्या संघर्षाची कहाणी शेअर केली. मला जाणवलं, माझी लढाई वैयक्तिक नाही, ती सामूहिक आहे. मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला जिथे मी माझ्या भावना व्यक्त केल्या. त्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले, जर मी एका व्यक्तीला प्रेरणा देऊ शकले तर माझी ही लढाई यशस्वी होईल. त्या क्षणी माझं आयुष्य अभिनयाच्या पलीकडचं होतं. मी एक आवाज बनले होते, अशा आवाजाचा जे वेदनेतून आशा निर्माण करतोय. मी थकत होते, पण आत्मा अजूनही झुंज देत होता आणि त्या झुंजीतच मी माझ्या आयुष्यात सर्वात खरं रूप पाहिलं होतं, एका स्त्रीचं जी वेदनेमध्ये तेजस्वी होत आहे. वेळ निघून जात होती, उपचार चालू होते, पण शरीर साथ देत नव्हतं. श्वास कठीण झालं होतं, श्वास घेणं, चालणं अशक्य झालं होतं. संवादही थांबू लागले होते, पण मनात एक शांतता होती, जणू ती माझ्या जीवनाच्या शेवटच्या अंकासाठी तयार होत होती. मी खूप काही गमावलं होतं, आरोग्य, ताकद, अभिनयाचा उत्साह, पण त्याहून अधिक मी खूप काही मिळवलं होतं, प्रेम, साथ, आठवणी आणि एक असा प्रवास जो हजारो मनाशी जोडलेला होता. शांतनू माझ्या शेजारी होता. त्याचा हात माझ्या हातात घट्ट होता. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यात एक अभिमान होता की मी शेवटपर्यंत लढले. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, त्या दिवशी माझ्या जीवनाचा पडदा पडला. पण त्याआधी मी एक शेवटचा संवाद रेकॉर्ड केला. मला माहीत होतं की माझ्या चाहत्यांना मी काहीतरी सांगितलं पाहिजे, एक निरोप, एक आठवण, एक प्रेरणा. त्या व्हिडिओमध्ये मी हसत बोलले. मी म्हणाले, माझं आयुष्य खूप सुंदर होतं. मी अभिनय केला, प्रेम केलं, लढले. आता मी शांतपणे निघत आहे, पण माझी कथा तुमच्यात जिवंत राहील. त्या शब्दामध्ये वेदना नव्हती, फक्त प्रेम होतं. कारण मला माहीत होतं, मृत्यू हे शेवट नसतो, तो एका आठवणीचा प्रारंभ असतो, आरंभ असतो.
शेवटच्या क्षणामध्ये मी माझ्या आयुष्याकडे पाहिलं होतं आणि एकच गोष्ट मनात आली, मी जगले. मी प्रत्येक भावना जगली, प्रत्येक संघर्ष झुंजला आणि त्या प्रत्येक क्षणाला प्रेमाने बहरलं. तर मंडळी, ही होती एक माझी कथा. आज मी प्रिया मराठे माझ्या प्रेक्षकांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या कुटुंबाला एक शेवटचा नमस्कार करतोय. तुमचं दिलेलं प्रेम, तुमचं हसू आणि तुमचा आधार हेच माझ्यासोबत कायम राहील. आठवा मला हसतमुख, जिद्दी आणि तुमचीच प्रिया म्हणून.